जुलमी कायदे त्या काळात केले आणि त्यातला एक सर्वात आपल्या जिव्हारी लागणारा खातं हे त्यांनी स्थापन केलं, ते होतं वन खातं. महात्मा फुल्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं की हे जंगल खातं, हे फॉरेस्ट खातं भिल्ल आदिवासींच्या शेतकऱ्यांच्या मुळावर उठतं, म्हणून या वन खात्याची होळी करून टाका असं मार्गदर्शन क्रांतिबा फुल्यांनी आपल्याला केलं. त्यांनी जो विचार दिला तो विचार स्वीकारून आपली संघटना चालली आहे. आपण या मेळाव्यामध्ये हे सांगायला जमलो, देशभर स्त्रिया असुरक्षित आहेत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत. ते मग बिहार असू देत, राजस्थान असू देत, कलकत्ता असू देत, महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी स्त्रियांवरचे हिंसाचार वाढतात आलेले आहेत. त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की मी फक्त त्या काराकाट मधल्या लोकांचा खासदार नाही, इथे जमलेल्या प्रत्येक माणसाचा मी खासदार आहे. आणि त्याच हक्कानं आणि नात्यानं सत्यशोधक कष्टकरी महिला सभेच्या वतीनं देशामध्ये वाढत असणाऱ्या स्त्री सक्षम कायदा संसदेमध्ये पारित करण्यासाठी आपण खाजगी विधेयक मांडावं असं आवाहन, अशी विनंती आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना करते. आपण इथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेते बोलले. तुम्ही सकाळपासून आलेला आहात, आपल्या गावपाड्यापासून बाजारात जाऊन आल्या, भजी खाल्ली असतील, चहा पिला असेल, है ना. साक्रीच्या बाजारात आल्यानंतर बाजारात आला, नवीन कपडे खरेदी केले, फडके घेतल्या, ते या अमुक एक कपड्याची किंमत, शर्टची किंमत, आमच्या फडकीची किंमत किती, टोपीची किंमत किती, शर्टची किंमत किती, कुणी सांगितलं? दुकानदारांनी जो विकतोय. पण आपण हजारो वर्ष पिढ्यान पिढ्यापासून ती शेती कसतोय, कांदा पिकवतो, धान पिकवतो, गहू असतील, डाळी असतील, परंतु आमच्या डाळीचा, आमच्या कांद्याचा, आमच्या गव्हाचा भाव ठरवण्याचा अधिकार आम्हाला का नाही, हा प्रश्न घेऊन आपण इथे उपस्थित झालोय. आणि म्हणून दुधासह सर्व शेतमालाला हमी भाव मिळाला पाहिजे ही आपली मागणी आहे.